नमस्कार मित्रांनो, आज आमच्याकडे स्टँड आहे, आज आमच्याकडे स्टँड आहे.
येस, दोन्ही हात आमचे अंतीचे हात इथे आहेत.
हे नाही टाकायचंय, नको नीट आहे.
म्हणजे विचार करा, मोबाईल तरंगतो आणि हलतो सुद्धा कॅमेरा एवढा, म्हणजे समजून घ्या काहीतरी जुगाडाने चालू आहे आमचं अशा प्रकारे. पण ठीक आहे, स्वागत आहे सगळं तुमचं तुमच्या भावाच्या आणि वहिनीच्या चॅनल वरती. विषय असा आहे की आमच्या फॅमिलीमध्ये, म्हणजे माझ्या पाहुण्यांच्या नीच्या फॅमिलीकडे पहिल्यांदा कोणतरी CA झालंय, ते पण फर्स्ट अटेम्प्ट मध्ये क्लिअर, ऑल क्लिअर आहे.
हो, पहिल्यांदाच.
किती हुशार पोरगी असेल, तर त्यांना भेटायला चाललोय आम्ही.
सगळ्यांना सांगू इच्छित आहे, जर तुम्हाला वाटत असेल मी चकणी आहे तर मी चकणी नाहीये. मला लक्षात राहत नाही की कॅमेऱ्यात बघायचं असतं, मी स्क्रीनकडे बघत बसते स्वतःला.
चकण्याची चकण्याची मला पण असं वाटतं, ती मला बोलत असते पण ती ऍक्च्युअली दुसरं कोणतरी बोलत असते, आणि ती जेव्हा ती इकडे बघत असते तर ती ऍक्च्युअली माझ्याकडे बघत असते.
मी चकणी नाहीये. नाही, मी चकणी नाहीये.
<laughs> जरा सांगितलं कॅमेरा बघ आता काय आता, प्रॅक्टिस मेक्स मॅन, अरे मॅन परफेक्ट, वुमेन का नाही?
हा ना,
अरे अरे फेमिनिस्ट ट्रिगर्स,
वुमेनला प्रॅक्टिसची गरज नसते, ते ऑलरेडी परफेक्ट असतात.
चुका करण्यात.
कशात का असणार परफेक्ट तर आहेत ना.
लगता ये पागल हो गया.
काय उपयोग, तरी पण आमचंच ऐकायचंय.
ये क्या बात है यार, ये क्या बात.
तुमच्याशिवाय कोणाचं ऐकणार आहे का आम्ही, सांगा. आम्ही आता जिथं शॉपिंग करायला चाललो तिथं तिचं ऑफिस आहे पलीकडेच, रोडच्या पलीकडे तिचं ऑफिस आहे तिथे.
आणि ऑफिसमध्ये न सांगता मी अशी बाहेर फिरतेय.
येस,
मी फक्त अशी अशी प्रे करते की मी ऑफिसमधलं कोणाला दिसू नये.
आणि मी प्रे करतोय कोणतरी दिसावं, कसला भारी कंटेंट होईल.
सांप को पाल रहा था.
मी तर जाऊन ऑफिस मध्ये सांगेल, बघा तुमची कलिग इकडे शॉपिंग
आपण लय कडेला चाललो.
नो बाळा. मित्रांनो बघा, बघू शकता आम्ही आता टायमिंग ऍक्च्युअल आहे किती, 11:30 11:45 वाजले, तरी पण दुकान उघडले नाही.
हा, आम्ही हे फर्स्ट टाइम झालंय. युजली गर्दी होती दुकानात. आमचं जे कायमचं दुकान आहे बॅग तिथनं आम्ही घेतो.
येस,
आज ते अजून उघडलं पण नाही आणि आम्ही लवकर आलो.
आतापर्यंत तुम्ही फक्त बियरच्या बॉटलमध्ये फेस बघितला असेल, आज ऑरेंजच्या मग मध्ये फेस बघा.
स्कॅम झालाय आमच्या सोबत, जम्बो सोबत.
बघा जम्बो ग्लास दिलाय, ज्यूस फक्त खाली एवढाच आहे आणि वर फेस दिलाय सगळा.
हो, सगळं पैसेच आहे.
काय फालतूपणा आहे राव.
A few moments later.
बरं आलोय.
बघा हीच बोलते,
मी बोले, मी शिकवती, मी शिकवती.
काय नाही. हो हो, ही मेन ब्लॉगर आहे ना, सौरव जोशीला हिनंच शिकवलंय मोठ्या मोठ्या ब्लॉगर्सना.
बरोबर आहे.
तर काही नाही, आता आलो आम्ही मित्रांनो पुण्यात, आणि पुण्यात आल्याला आम्ही पहिलं रोल खाल्लाय बाबा.
येस, पेटपूजा केली. हा, एवढं नाही.
आम्ही बोललो होतो आम्ही कुठे जायचे आधी आम्ही पहिलं खातो आणि मग फिरतो.
आणि यांना एवढी भूक लागली होती की ते शूट पण नाही केलं.
हा शूट मला सुधारलंच नाही, मला सुधारत नव्हतं काही, व्लॉग कुठं घेत बसू मी म्हटलं. पण आता आलोय, आता इथे आहे दुकान, हो
2-3 दुकान आहेत फेमस असे बॅगसाठीची, मग आम्ही ती एक्सप्लोअर करतो.
बघतो तिथं कसं आहे काय. मित्रांनो घेतले आम्ही, बॅग घेतलेली आहे अशा प्रकारे.
हा,
आणि इथं मागे दुकान बघू शकता, ते उलट दिसतंय पण दुकानाचं नाव काय,
नार्वेकर बॅग्स.
नारळीकर नाही, नवकार आहे ना?
हा, सॉरी, नवकार बॅग.
नवकार बॅग्स म्हणून आहे पुण्यात. तर काय काय बोलणार आहे ऋषी, बॅग कशी वाटते, काय प्राइस मध्ये? मला काय आयडिया नाही बाबा, मी कधी घेतलं नव्हतं.
प्राइसिंगचं बोलायचं आलं ना तर ओके ओके, म्हणजे खूप स्वस्तात पण देत नाही, खूप महागात पण देत नाही, बट क्वालिटी खूप चांगली आहेत. म्हणजे उगाच ठेवायचं म्हणून स्वस्तातल्या बॅग्स नाही ठेवलेलं, क्वालिटी चांगली आहेत आणि दुकान खूप जुनं आहे.
येस.
प्लस आम्हाला 1 इयरची वॉरंटी पण दिली बॅगवरती आणि काय बिझनेस स्ट्रॅटर्जी आहे.
आणि
लगेच आमच्याकडनं रेटिंग पण करून घेतला, रिव्ह्यू पण वेबसाईटवरती.
रिव्ह्यू घेतला.
सो
जर कोण बिझनेस चालू असेल तर असं करू शकता.
हा.
माहिती आहे का खराब देणार नाही लगेच.
हा,
आम्ही आता खराब देणार, <laughs> आता एडिट करणार परत रिव्ह्यू.
डिस्काउंट वाली स्कीम नाहीये इथे, फक्त जर सांगायचं झालं तर.
बोलायला लागतं, बोलला तर सगळं मिळतं.
हा, बोलून पण एवढं नाही देत खरं सांग.
थोडंसं कमी केलं. यात यात बॅग आहे यात.
हा, त्याचं आता ओपनिंग आम्ही तिकडे गेला करू. तर जातो, खूप लेट पण झालाय आम्हाला.
हो, तिथं जेवण आहे आमच्यासाठी. आणि ज्योती आणि ते बघत असतील आता हा ब्लॉग जेव्हा पडेल तेव्हा.
हा,
चायला मी एवढा काळा का दिसतोय?
काय आहात म्हण, तुम्ही गोरी दिसते.
काय बघा गोरा. मेकअप नाही केलं मी,
मी पण नाही गेलेलं, मेकअप म्हणतायत नुसतं.
पण माझी बायको जरा आहे गोरी तशी, पण मी मनाने गोरा आहे.
आमचं मन काय काळ आहे.
मनाने गोरं पाहिजे माणसाने काय, पण बाहेरनं गोरा असून काय करायचं?
आमच्याकडे काय, आम्ही काय घेतलंय?
आम्ही एक नवीन गोष्ट घेतली आहे. आता आम्ही अजून ऍडव्हान्स मध्ये शूट करू शकतो.
येस.
आणि ह्याचं अनबॉक्सिंग ह्याच व्हिडिओ मध्ये होणार आहे.
हा, फक्त कारण आम्ही आता ज्योतीच्या इथे सेलिब्रेशन करणार आहे आणि त्यानंतर we R planning की
थांबा तुम्ही बघा फक्त. इंग्लिश का बोलती ही? बापरे, बघितलं का स्टँडर्ड आहे नाही.
इंग्लिश मीडियम तसं हे आहे.
आणि इंग्लिश ही असती.
नाही, आम्ही ना असं प्लॅन करतोय, खूप म्हणजे खूप छान मंदिर आहे, त्याला व्हिजिट करायचा प्लॅन चालू आहे ज्योतीच्या इथून आणि तुम्हाला पण बघायला आवडेल ते मंदिर.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत तिच्या काकांच्या इकडे.
ये
माहित नाही कसा ब्लॉग गेली, स्वतःच लागतं काकांच्या इथे. मी काय बोलू आता,
आता इथून मी लाजायला चालू झाली आहे आता मला.
<laughs> कॉन्फिडन्स झालो डायरेक्ट.
हा हा,
मी कसं बोलू, मी स्वतः जाऊ या घरचा जावई कसा बोलले यार. बघा बघा, हॅलो नमस्कार करा सगळ्यांना, असं नाही बोलू शकत ना मी सगळ्यांना.
पण आम्ही आलो.
बरोबर आहे की नाही तुमचं? आलं बघू आता कसं इथं किती व्हिडिओज घेईल माहित नाही, बोलेल की नाही का नॉर्मल व्हिडिओज घेईल, मग परत व्हॉइस ओव्हर देईल मी, काही माहित नाही कसं असेल, बघूया.
हा, तेच करू.
हा फक्त सांग, ही CA, वडील कोण आहेत?
हा, हे तू बोल.
हा हा,
हा
अरे तू मोबाईलच्या जवळ आहेस.
एवढं का? अरे तू मागवलेस ना.
अरे तू मोबाईलच्या जवळ आहेस,
बघा,
हा,
आमच्या
मी बोलू का? तू बसती का?
तुझा आवाज जाईल क्लिअर.
हा,
बोल बोल.
काय बोल?
बरं मीच बोलतो.
अगं फक्त हा
तुम्ही बोला.
नमस्कार मित्रांनो, आम्ही GCA तिच्या घरी आलो बरं का.
हा, आणि आम्ही तिला
हा, तर गिफ्ट काय
Thank
हा
तू बघू शकते.
you दीदी आणि दाजी.
राजी.
दाजी हा
हा, पहिले गिफ्ट बघ कसं वाटतं तुला.
बुके वगैरे नाही घेतला, म्हटलं बुके ते
हा,
उलट बरं केलं बुके नाही घेतलं.
यूज नाही होणार, म्हटलं ऑफिसला जाईल.
तेच तर.
म्हणूनच. हा,
हो, thank you.
कसं वाटतं
ओ
Thank you Raji.
कसं वाटलं गिफ्ट?
मस्त मस्त.
कसं वाटतं?
खूप छान आहे.
ब्लॅक वरती असं जरा सूट व्हायला असं.
कसं वाटतं मग?
थोड्या दिवसांनी माझीच होणार ती.
Thank you दीदी.
तुला कसं वाटतंय CA झाल्याबद्दल?
मला खूप छान वाटतंय. माझ्या मम्मी पप्पांचा आनंद बघून तर ते CA च्या डिग्रीपेक्षा पण खूप छान वाटते. म्हणजे ती आहेच, पण तो वाला सीन आहे तो मी नाही विसरू शकत आहे.
टाळा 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 टाळा. पप्पा, तुम्हाला काय बोलायचं?
मला जे मी स्वप्न बघितलं ते माझं स्वप्न साकार झालं.
मम्मी तर घेते. असं कसं काय नाही?
तुम्ही या ना इकडे. बाबा, thank you.
तर मित्रांनो, झालेला आहे कार्यक्रम. तिथं मस्तपैकी आम्ही
फेलिसेशन.
फेलिसेशन, पण ठीक आहे, शब्द सांगितल्याबद्दल आभारी केलेला आहे. आणि आता आम्ही तिथून निघालो आहे आणि ऍक्च्युअली आता आम्ही आहे कात्रज जवळ.
सो आम्ही आता कात्रजच्या जवळच्या तर सुंदर मंदिरात निघालोय. मंदिराचा व्हिडिओ येण्याआधी जर तुम्ही खरे पुणेकर असाल तर कमेंटमध्ये नक्की गेस करा ते मंदिर कोणतं आहे.
येस, भेटूया तिकडे. मित्रांनो, कमेंट टाकले की नाही तुम्ही?
आम्ही नाही अजून पोहोचलो.
आणि आम्ही अजून पोहोचलो नाहीये. आणि
नसेल टाकले तर परत एक चान्स पुणेकर बनायचा. आम्ही आता अजून एक हिंट देतो आम्ही.
जाऊ दे, हिंट तर राहू दे, मरू दे. इथं आता मी दोन रोड आहेत आम्हाला, एक इकडे सर्व्हिस रोड आणि पलीकडे सर्व्हिस रोड. मी बोललो होतो पलीकडनं जाऊया, ही म्हणते नाही, आपण लवकर पोहोचणार आहे आपण. आणि आता वाजल्यात 5:57. ही किती किती मिनिटात पोहोचणार म्हणली ऋषाली?
10 मिनिट.
तर लवकर पोहोचलो ना आपण तर हिला मी एक ड्रेस घेणार 10 मिनिटाच्या आत. 10 मिनिटाच्या का?
15 मिनिटचा बफर. गुगल मॅपला 5 मिनिटचा बफर दिला पाहिजे.
कुछ बफर बफर बिफर काय संबंध नाहीये. आणि त्याच्या वर गेलं तर ही मला ड्रेस घेऊन जाणार आहे. बघूया.
ये मैं नहीं लिया है.
हा, ते घेतलं पण झालं जुना तो हा व्हिडिओ झाला संपला.
जुना झाला, पहिल्यांदा घातलाय पहिल्यांदा. पोरींचे नखरे नसतात कपड्यांमध्ये, पोरांचे पण असतात.
एक गाड हलत नाहीये. मी बोललो होतो पलीकडनं जाऊया, माझा ऐकत नाहीये पोरगी कधी. तुमच्या बायका ऐकतात का तुमच्या? सांगा जरा कमेंट करून. <laughs> माझी तर नाही ऐकत.
जे ऐकल ती बायको कुठली.
काय म्हणणार आहेस ऋषाली?
तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे मला एक नवीन ड्रेस घेणार आहे.
काय म्हणणार आहेस? काय संबंध? कुछ संबंध आहे का भाई? टाइम दाखव किती आला आता ऋषाली, टाइम दाखवतो मोबाईल मध्ये किती आला?
माझ्या मोबाईलमध्ये आता 6 वाजले.
का काय कुठं काय पाकिस्तान मध्ये येते का मागे जरा व्हायला? बाई लोक, 10 मिनिटं होऊन गेला. 10 मिनिटाच्या वर 14 मिनिट झालेत मेन म्हणजे मला हे सांगायचं. तर तुमच्या भावाला पुन्हा एकदा ड्रेस मिळणार आहे. टी शर्ट नंतर अजून एक काय मिळणार आहे मला? काय घेणार आहेस?
बरमुडा 160 रुपयाचा मिशोवरती मिळतो बरमुडा, एक नंबर बरमुडा. आम्ही अजून तिथंच आहे.
नाही.
अजूनही मंदिर जर तुम्ही कमेंट केलं नसेल अजूनही आता आम्ही सांगतो आम्ही नऱ्याच्या जवळ आहे.
हो तरी चान्स आहे तुम्हाला अजूनही. आता समजून जाईल. शी, बेकार बेकार हिंट दिलेली अशा प्रकारे.
कमेंट करा तरी पण.
तरी पण समजलं नसेल तर मग तुम्ही पुणेकर नाही.
पुणेकर नाहीये. हे बघा मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत. तुम्हाला दिसतंय का हे मंदिर आहे आणि इथं पार्किंगसाठी आम्ही आलो होतो. आता आम्ही निघतो, सॉरी निघतो म्हणजे आता येस येस, सगळीकडे तुम्ही आलेच पाहिजे
तर आता आम्ही मंदिरात चाललोय, तुम्ही पण आमच्यासोबत चला. येस, दर्शन, फ्री दर्शन.
दर्शन. मित्रांनो हे बघा, एकदा वय झालं की तुम्ही ह्यात कधी बसू शकत नाही. ह्याच्यात ह्यात कधी तुम्ही बसू शकत नाहीये. Miss those days. तू कधी बसले का त्यात?
<laughs> हो,
नाही म्हटले, मला बसून द्यायचं नाही. मी ले जाड होती म्हणते लहानपणी, म्हणून मला बसून द्यायचे नाही, मला हाकलायचे म्हणते.
मी बारीक होती.
संडेची एवढी गर्दी आणि हे स्वामीनारायण मंदिर आहे, जे कोणी पुण्याच्या बाहेरचे असतील त्यांच्यासाठी.
साठी बसायचं असेल आणि 7:20 पर्यंत टाइम असेल, फक्त त्या भक्तांनीच लाईनीत थांबायचंय.
तर मित्रांनो, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही जसंही थोडं स्वामी समर्थांच्या मंदिरात गेलो की आम्हाला आरती मिळाली. यावेळी आम्हाला थोडा लेट झाला, आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो, तरी पण दर्शन मिळालं नाही आमचं. आम्ही एंट्री केली आणि दर्शन बंद केलं.
हा ना, म्हणजे 3 मिनिटामुळे जस्ट आम्हाला दर्शन मिळालं.
येस, तुम्हाला आता ह्याच्यापूर्वी रेकॉर्ड ऐकला असेल की ते बोलत होते की आता दर्शन बंद आहे थोड्या वेळासाठी, 20 मिनिटं एक तासासाठी काहीतरी. त्याला कर्म चांगला असावे, श्रद्धा असावी मनापासून, बरोबर, देव तुम्हाला बोलत असतो तुमच्यापाशी.
कर्म चांगले करा. हा,
तर मित्रांनो, झालं दर्शन झालं, CA ला कॉंग्रॅच्युलेशन्स करून झालं, सगळं झालेलं आहे.
जर कोणाला टॅक्स भरण्यासाठी हेल्प हवी असेल कॉन्टॅक्ट अस.
येस, हां,
आणि जर तुम्हाला CA एक्झामची जास्त माहिती हवी असेल आपण एक पॉडकास्ट ठेवू ज्योतीसोबत.
पॉडकास्ट घेऊया, प्रॉपर इन्फॉर्मेशन देईल तुम्हाला. तसं कमेंट करून सांगा.
सर्व.
आणि काय शेवटी आपलं तुम्हाला माहितीच आहे, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला माहिती काय करायचंय, लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, अलविदा.
Bye bye.